तू काय म्हणालतीस मगाशी?
जा थांब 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 थांब. जागव, काय नाव तुझं?
आविष्कार.
हे काय लावलंयस तोंडाला ह्याच्या? तुझ्या तोंडाला पण काय लावलंय बघ,
आरसा पाहिजे बघायला.
हात लावून बघ की.
पिठाच्या गिरणीत गेलतो वाटतं.
ते काय म्हणाले माहितीये काय, तुझ्या आयडी वरती कोलॅबरेशन मारूया आमच्या हिप्नॉटिझमचा कार्यक्रम
मारूया की.
की असं सगळं मारूया ना.
नको, नावं ठेवतील.
असू दे की जरा फेमस होतील की आणि जरा.
अगोदरच आहे की बास की तेवढंच.
हा
अगोदर आहे बास की.
हा मग
मग आहे बाथरूमात.
एक शायरी होऊन जाऊ दे की आविष्कार, जागायच तोपर्यंत होती की एक मस्तपैकी.
मी काय शाहीर नाही हो शायरी म्हणायला.
सिद्धूला म्हणालो या
हा, ह्याला येत्या.
मन एक शायरी मोटिवेशन जे आपल्या माता भगिनींना ऐकल्यावरती भारी वाटेल अशी शायरी. हलगी वाजवते ना? हा झोपाबाई काय वाजवत्या तुमचा नवरा?
हलगी.
हलगी कसं वाजवत्या जरा आवाज काढून दाखवा जरा व्यवस्थित. बाई बाई पोटाला जरा ताण पडणं झालंय काय तुमच्या?
पडालाय जरा, पडालाय.
का आता तुमच्या पोटातलं बाळचं वय वाढणार आहे, जसं जसं एक दोन चार पासन नऊ पर्यंत जाणार आहे तसं.
हम्म.
चार पाच सहा सात आठ नऊ. एक बाबा नऊ. बाई दहावा महिना असतोय तुम्हाला?
नाही, नऊ महिने नऊ दिवस.
मग नऊ महिने नऊ दिवस. ते कोण बेन दहावा म्हणाल तर डोळं उघडा बघा, हेच आहे बघा ते.
कोण?
त्यो लाईन मारालता तुमच्यावरती यो.
दहावा महिना म्हणालता, दहावा महिना म्हणालता,
हा व्हिडिओ कर, व्हिडिओ कर, कंटिन्यू कर. हा
दहावा महिना म्हणालता, दहावा महिना म्हणालता होय.
दहावा होय, यो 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 बाबा यो मागचा.
जरा दिवस त्याचा मोजायचं चुकलं असतील हो, दिवस त्याचा मोजायचं चुकलं असतील.
आ तुमच्या जन्माला जन्माला का नाही पोटाला असलं कुत्रं येऊ दे म्हणते
ए बाबा, असलं काय बोल नको रे बाबा.
जरासं कावा की त्याला
ए
शिवाय द्या.
ए माझ्या पोटाला कुत्रे दे, तुझं वाक्य झालं तुझं. हा. ते कुत्रं घेऊन मी काय इकडे तिकडे वार हिंडू?
हा बाई, पोटात लई दुखालय.
हम्म. होय.
होय?
होय.
हा, आता तुमचं बाळ बाहेर येणार आहे. हा हा मी एक दोन तीन म्हटल्यावरती डायरेक्ट दहा वर्षाचं बाळ येणार आहे.
हम्म. हम्म.
हा, एक दोन तीन. बघा तुमचं बाळ दाखवतो मी इकडे या.
हम्म.
कुठं दिसतंय बघा बाळ. हे बघा बाळ. बाळ बाळाला घ्या, मांडीवर घ्या, नवरा बायको जवळ घ्या मधी.
बाळाचे केस पिकल्यात की.
हा, घेती घ्या मधी बाळ, जरा दिसू दे की सगळ्यांना. हा होय, इकडे इकडे पाठीमागे सगळ्यांना दिसेल. हा बाई, बाळ किती वर्षाचं झालंय तुम्हाला?
दहा.
दहा वर्षाचं झालंय.
होय.
होय, चांगलंच देखणं आहे की हो.
होय. मग काय?
केस कसलो अमेरिकेसारखं झालेत की.
होय.
कोणावर गेले?
नवऱ्यावर.
नवऱ्याचा
नवरा देखना हो माझा.
नवरा खुश व्हायला की आताच.
होय.
होय, तुमच्या बाळाच्या नाकामध्ये काहीतरी हा शेंबूड आलेला आहे, काढा व्यवस्थित पदरानं काढा.
काय शेंबूड आहे?
इकडे ये. व्यवस्थित व्यवस्थित. खरोखर निघायचं रे बाबा. त्या पण त्या त्या होय बाई, बाळाचं डायपर बदलायचं राहिलं.
बाळ इकडे तिकडे फिरायला.
हा
अगं बाळानं जरा शी केल्या, चड्डी काढ बाळाची.
ए थांब थांब बाबा करू नका.
जरा बदलते.
होय होय हो बाई. बाई माईक चालू आहे काय? जवळ घ्या. कसा आहे कार्यक्रम, आवडतोय ना? एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या. बाई,
हम्म.
बाळा किती वेळा दिवसात ना डायपर बदलता बाळाचं?
तीन चार वेळा.
हा, तीन चार वेळा बदलता होय.
तीन चार वेळा. काय वाटेल ते खाते म्हटल्यावर काय करणार?
आता कस हा काय वाटेल ते खाताय?
काय वाटेल ते खाते आणि काय वाटेल ते रात्री बाहेर येते.
फुटानं खाताय काय?
फुटाण नाही खायत.
आवाज काय काढत नाही?
नाही.
हा,
नाही.
मला कसला तर वास आलाय हो बाई. बाई
बहुतेक ड्रायपर बदलायला लागतो वाटतं.
जरा बाळाला
बघू रे बाळा जरा.
थांब की थांब,
नाही नाही, नुसतंच वास यालाय खरं, काय केलेलं नाही होते.
जरा पुढे घेऊन जरा बघा.
बघू. नाही नाही, तसलं काय नाही.
ते नवऱ्याचं डायपर बदलायची वेळ आली आता.
होय होय, बघा त्याचाच वास येत असेल हो.
हा
बघू.
ये बाबा, घरातली सगळी डायपर घालतात का काय?
होय.
होय,
कं
कंटाळा येते हो तिकडे जाऊन.
काय ते
कंटाळा येतोय बाथरूमला जाऊन, कंटाळा येतोय म्हणताना डायपर घालतात.
असं आहे होय.
टी व्ही बघत बघत हागायचं.
ओ बाई, त्यांना एक माईक द्या.
हम्म.
बाई,
हम्म.
सगळ्यांचं आता बाळ आलेला आहे बाळ.
हम्म.
ओ बाई, राधाबाई, या माईक घ्या. बाई, तुमचं बाळ कुठं आहे?
पोटात आहे.
ए बाबा, तुझ्या पोटात दुखेला आता बाळ. होय, पोटात आहे.
होय.
तुम्हाला इकडे आवडाला ना हो कार्यक्रम, मग होऊन जाऊ दे किंवा टाळ्या. यातलं गाण्याचं कुठे गेलो संग्राम? फोल्डर कुठे घालवलं असेल?
पुन्हा पाणी लागले त्यात सांग जरा मला.
अरे कुठं आहे बाई? इकडे या. ऋतिक इकडे, ऋतिक. हा नको नको, सांगतो एक डीजेचा शेवट आहे. ओ बाई, ओ बाई, तुमचं बाळ बघा, हे तुमचं बाळ हित आहे बघा, हे जरा
अहो अजून पोटात आहे हो, गंडवाला काय मला?
आयजीएम ला नेऊया तुम्हाला,
अलायन्सला
अलायन्सला न्यायचं.
सरकारी उपचार करत नाही हो, दोन नंबर असते त्यात.
हा आता बघा डिलिव्हरी होणार आहे. एक दोन तीन, बाळ आलेला आहे तुमचं, मोठं आहे बघा, वीस वर्षाचं बाळ आहे.
यानं काय डाम घेऊन आलाय काय बाहेर? अजून फडक्यात हागू दे तर मग बघूया पुढं.
डायपर बदलला त्याचा.
फडके घालते डायपर कुठलं काय?
हा
फडक्याचा वापर कायम करावे.
असा होय, लंगोटी घालताय, वास मारालय.
नवरा चिंगूस आहे म्हणून घालते हो.
मुकेश.
हा
नवरा चिंगूस आहे म्हणून घालायला लागते.
होय, बाळाच्या नाकामध्ये तुमच्या जरा घाण आल्या बघा, स्वच्छ करा. पदर कुठं आहे बाई तुमचा?
जीन्स पॅन्ट आणि टी शर्ट घालून आली हो.
हा
साडी घालत नाही ना, आवडत पण नाही.
बर, जरा काढा नाकातलं काढा, हातानच काढा. बाबा ए ग बस ग बस ग. तू काय करणार असं बघितलं नाही, बोट घेऊन गेला. जागव जागव, काय करायला हे?
स्टेजवर आहे ना का?
हे काय करायला?
अरे एक नाक काय
तू शेंबूड करायला म्हणून त्याचं
होय. ए करंदा खरं सांग रे, काय नाही सांगू नको.
जोरदार टाळून जाऊ द्या. झोप. हा बाई, यांचं बाळ आलं की नाही हो? काय केलं होतं? इकडे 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 या संग्राम, ये. ए की संग्राम, अरे की अरे की
नवऱ्याला बोलवून घ्या, नवरा गायब होईल. सावा हुडकायची पाळी येईल. नवरा कुठं आहे? नवरा नवरा
नवरा
ओ चिकू,
नवरा कुठं आहे याचा? चिको
अहो
कुठे गेला?
अहो इकडे या
गेला आता सावा आणा लागतो वाटतं.
लवकर या ना, तर सावा बघतो बघा.
बर एक एक दोन मिनिटं थांबा, दोन.
आली झाली, पळत यायला. थांबा थांबा.
भाग मिल्खा भाग.
हो बायकोच्या काळजीचा.
हा आता पोटात हा जरा एकदा जोरदार टाळून जाऊ द्या.
हॅलो हॅलो,
हा सर्वांना एक सूचना आहे की या कार्यक्रमामध्ये जो भाग घेतला आहे तो पूर्णपणे करमणुकीचा म्हणून घेतलेला आहे. उद्यापासून कोणी यांना चिडवू नका. तुमच्या हसण्यासाठी, तुमच्या जीवनामध्ये करमणूक करण्यासाठी आपण या पद्धतीने हा कार्यक्रम सादर केलेला आहे.
वन टू थ्री.
त्यामुळे तुमच्याच मुलांना तुम्ही अजिबात चिडवू नका, तुमच्याच मित्रांना तुम्ही अजिबात चिडवू नका, ही नम्र विनंती आहे. हा आता तुमच्या पोटातनं बाळ येणार आहे. किती आहेत बाळ?
एकच आहे
एकच आहे ना? बरं झालं, नाही तर अनेक आणायला लागलं असतं मला.
ते. आता कसं होतंय ते बघायचं, कॉकटेल होतंय का कसं होतंय.
एक
आता पाच मिक्स झाल्या.
तर पाच झाल्यात म्हणलं आता काय बोलायचं.
ए बाबा, आता माझ्या पोटात दुखायची पालाय.
माझी बायको आहेस ना होय?
बस बस, असू नको. हा, एक दोन तीन. बाळ झालंय बघा तुमचं मोठं. धरा बाळ. सोड की ऋतिक, ऋतिक सोड. धर.
एवढं मोठं झाले, दाढी मिशी आल्यात बाळाला.
दाढी मिशी आल्या, घ्या जवळ. धरा त्याचं मॅगी धरा, वरती डोक्यावरती मॅगी आल्या.
बासारखं पण नाही ना आईसारखं पण नाही.
मॅगी व्हिडिओ करा, व्हिडिओ. हा काय ते
इकडे नारळाचे झाड आल्यात. बासारखं पण नाही, आईसारखं पण नाही, नारळाचे झाड आल्यात वर.
धरा त्याचं जिपरं वाढूनच आले पोटात नाही नाही. केस खाल्ल्याला काय तुम्ही?
तर काय मिसे झालं कोणास ठाऊक,
पोटात केसर खाल्ल्याला काय केस खाल्ल्याला?
असं काहीच कळना वट पोरग बघितलं.
घ्या जवळ घ्या, जवळ घ्या.
इकडं सोन्या पाड्या इकडे.
सोन्याला तुमच्या जवळ घ्या. हा, आपापले बाळ घ्या मांडीवरती. बायानो मान, अरे
आई बा दोघं पण घ्या पाहिजेत, तेव्हा कुठं बाळ बसल.
इकडे
निम्म निम्म बाळ घेता येते काय कोणाला?
तू जरा घे, मी जरा घेतो.
मग मी खालचं घेतो, तुम्ही वरचं घ्या. खाली
हा वास याला बाई.
हागलं काय बघा बाळानं.
हा होय,
बघू बाळाचे डायपर भिजले का बघा. थांबा पहिला तर मग फिर फिर जरा टर्न
वॉशिंग मशीन आहे तुमच्यात?
नाही, हातानं धुवायला पाहिजे.
मग
गोर गरीब नवरा हुडकून काढला.
बाळ बाळ रिमिक्स, सगळं रिमिक्स, बाबा रिमिक्स. आ
पाच झाल्यात.
ए काय म्हणाल्या?
काय नाही चुकून आलं तर
हा, बाळाला जवळ घ्या, माया करा बाळाचा, जरा मेकअप करा, पावडर द्या जरा, पावडर जरा, पावडर.
इकडं.
थांब थांब थांब, ते देऊ नको, थांब थांब. धर इकडे, इकडे पुढे, इकडे पुढे, तू माग पुढे या. बाळाला घेऊन तिथं रॅम्प वरती या, रॅम्प वरती या. एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या. थांबा थांबा, बाळाला अंघोळ घालायचे पहिला. हा मग पाहिजे, मग सासूबाईंच्याकडे घ्या की मग तुमच्या. कुठं आहेत सासूबाई? हा व्यवस्थित लावा, उठ नाही ते लावा.
थांबा की हो, बाळाला जरा घासून आंघोळ घालतोय, नाकातला शेंबूड पण काढा बाई. बाई खाली बसवा त्याला, जरा खाली बसवा, खाली बसवा. हा. द्या दणका पाठीत एक रडालय बघा ते. आगाऊपणा करतय. दे दणका, दे दणका बाई, दे दे दणका. उभं राहा बाई, बाई उभं राहा, उभं राहा, उभं राहा, बसून बसा, व्यवस्थित बसा. हा अरे उठण्यानं दिवाळीत आंघोळ केला नव्हता यो म्हणताना आता घालालय. बास बा बास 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 बाई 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 बास. हा हा बाई इकडे या, इकडे या. हे थांब बाबा, काय तू अस्वलासारखं करू नकोस, आमच्या अंगावर येईल. इकडे थांब संग्राम. बाई ते मेकअप कसा म्हणायचं, इकडं आणि इकडं आणि मधी कसं काय सोडलाय? जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या. गोरं झालं कशानं तर निमित्तानं पोरग. होय पुढे राहा. हा एक फोटो घ्या रे, आम्हाला नंतर का नाही व्हॉट्सअपला पाठवा, माझा मोबाईल नंबर सांगतो मी शेवटला. हा बाळाला, बाळाला व्यवस्थित घ्या बाई, काकत घ्या, काकत घ्या, काकत घ्या बाई. बाळाचा बा कुठं आहे रे चिक्या बाळाचा? हा व्हिडिओ कर व्यवस्थित व्हिडिओ. अरे सगळे एकदम करू नका, कोणतरी एक करा. हा आता थांबा, हे आता थांबा, मजा बघा. त्याला जाग करतो आता श्रेयसला. हा करू काय? हा मग टाळ्या वाजल्या पाहिजे जोरदार. संग्राम, हे संग्राम. होय परत पुढच्या वेळा काय माझा कार्यक्रम ठेवणार नाहीस बाबा तू आता. हा होय ये जरा शांत जाग करू. हा एक बर, समोरच्या सगळ्यांनी जर जोरात टाळ्या वाजवल्या तरच जागा होणार आहेस. एक दोन तीन. माईक दे, माईक माईक.
काय वाट लावला माझी पूर्ण पाक.
हे बाळ आहे म्हण तुझं.
बाळ कुठली इथं आता?
झोप बाई, पदर सुद्धा काय करा कळते. अ?